नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स.
वर्ल्डकपमधून श्रीलंका बाहेर, आफ्रिका उपांत्य फेरीत. विद्यापीठाचा अंदागोंद कारभार, पदवी परीक्षेचा निकाल अंदाजेपंचे. पाणी पुरवठ्याच्या मुद्द्यावर जिल्हाधिकारी आक्रमक. ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आज ग्राहक दिन साजरा.
आता बातमीपत्र विस्ताराने. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील पदवी परीक्षेचे निकाल नुकतेच जाहीर झाले, पण या निकालातून विद्यापीठाचा अंदागोंद कारभार स्पष्ट दिसून आला असून निकालामध्ये प्रचंड चुका करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करण्यात आले आणि परीक्षा शुल्क भरण्याची मुदत वाढवून देण्यात आली आहे. परीक्षा शुल्क भरण्याची तारीख 19 मार्च ऐवजी 25 मार्च करण्यात आली.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात पदवी परीक्षेचे निकाल नुकतेच जाहीर झालेत. निकाल जाहीर झाले खरे, पण या निकालातून विद्यापीठाचा अनागोंद कारभार स्पष्ट दिसून आला. निकालामध्ये प्रचंड चुका करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करण्यात आले आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेत चुकीचे गुणदान करून संबंधिताचा हुशारपणा यात दिसून आला आहे. एवढेच नाही तर उपस्थित विद्यार्थ्यांची अनुपस्थिती आणि अनुपस्थित विद्यार्थ्यांना उपस्थिती दाखवून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानास कारणीभूत ठरले. यापूर्वीही MKCL या कंपनीकडून असेच निकाल जाहीर केले होते. यावेळी तसेच घडले. विशेष म्हणजे विद्यापीठाला नॅकचा टॉपर दर्जा देण्यात आलेला आहे, पण प्रश्न असा पडतो की हा दर्जा नेमका कोणत्या बेसिसवर दिला आहे. या निकालामुळे विद्यार्थ्यांकडून प्रचंड विरोध होत आहे. संबंधित कंपनीसोबतचा करार त्वरित रद्द करण्यात यावा आणि नवीन गुणपत्रिका विद्यार्थ्यांना त्वरित वितरित करण्यात यावी, तसेच परीक्षा शुल्क भरण्याची मुदत वाढवून देण्यात यावी, अशा मागण्या विद्यार्थ्यांकडून केल्या जात आहेत.
तरी पण 90 दिवस झाले, आणखी रिझल्ट आलेला नाहीये. आणि त्यातल्या त्यात सेकंड सेमचा एक्झाम देखील 14 एप्रिल पासून चालू, 7 एप्रिल डेट दिलेली आहे त्यांनी. मग ते बॅक झालेल्या सब्जेक्टचा आणि समोरच्या सब्जेक्टचा अभ्यास करायचा तरी कसं करायचा? SRT युनिव्हर्सिटीचा कारभार म्हणजे कसा झालेला आहे, मनावर त्यांच्या मनात आले तेव्हा रिझल्ट घेणार, मनात आले तेव्हा रिझल्ट लावणार आणि नंतर जर कोणी बोलायला गेलं तर मग नंतर त्यांच्यावर दम धाकटी करणार ते.
परत आमचा मॅथमधला मेट्रिक स्पेस आणि ऑपरेशनल रिसर्च हा पेपर खूप जणांचा म्हणजे प्रत्येकांना 8 मार्क किंवा 5 मार्क असेच आले, सगळ्यांना सेम मार्क आले आणि सगळ्यांचा बॅक राहिला. 90% विद्यार्थी आमच्या BSc third इयरमधले बॅक आले.
परीक्षा शुल्क भरण्याची तारीख ही 19 मार्च होती. नंतर तारीख वाढवून 23 मार्च करण्यात आली, पण विद्यार्थ्यांच्या मागणीवरून ही तारीख 25 मार्च पर्यंत वाढवण्यात आली आहे, असे संबंधितांचे म्हणणे आहे.
भविष्यात पाणी टंचाई भासू नये यासाठीच बारूळ, हाळदा, चिखली येथील संयुक्त पाणी पुरवठा योजनेसाठी सुमारे 5 कोटी रुपये खर्च करण्यात आले. परंतु एवढा मोठा खर्च होऊनही ही योजना का रखडली असा प्रश्न उपस्थित करून जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
काल दिनांक 17 मार्च रोजी कंधार तहसील कार्यालयात पाणी पुरवठा विषयावर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपजिल्हाधिकारी, विविध उपजिल्हाधिकारी, कृषी अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, तहसीलदार अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये बऱ्याच टंचाईग्रस्त गावांची चर्चा झाली आणि प्रशासनाला आपण त्या गावावर पाणी पुरवठ्यासाठी कोणतेही पैसे खर्च केले आहे हे आठवले. ज्या गोष्टीवर एवढे पैसे खर्च झाले त्यावेळी मात्र ते योग्य पद्धतीने खर्च होत आहे की नाही याकडे सगळ्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केले. विविध योजनांवर सरकारचा पैसा खर्च करताना देखभाल करण्याची अधिकाऱ्यांची जबाबदारी का विसरली गेली व यात काही काळेबेरे आहे की काय असा प्रश्न आता काही प्रशासकीय लोकांना पडलेला दिसून येतोय. पैसा तर खर्च झाला, पाणी तर मिळाले नाही, समोर उन्हाळा आव वाचून उभा आहे. अशा विचित्र परिस्थितीमध्ये जनता मात्र भरडली गेली आहे आणि शासनाचे पैसे जाऊन पाणी मात्र मिळाले नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पैसे खर्चूनही पाणी का नाही किंवा तसे नसेल तर त्या गावाची नावे टंचाईग्रस्तांच्या यादीत कशी, असे प्रश्न आता खुद्द प्रशासनाला पडले आहे. यावरून नांदेडच्या प्रशासनामध्ये तशी गोंधळाची परिस्थिती आहे आणि कशी बजबजपुरी आहे हे जनतेसमोर आले आहे. एकीकडे जनता पाण्यासाठी तडफडून मरेल तर दुसरीकडे या लोकांचे मात्र जबाबदारी एकमेकांवर ढकलण्यासाठी प्रयत्न होताना दिसून येईल, असेच कालच्या घटनेवरून आता वाटायला लागले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा व्हिडिओचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. त्यासाठी संपर्क करा विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. दक्षिण आफ्रिकेने श्रीलंकेवर 9 विकेट्स राखून मात केली आणि विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत धडक मारली. सिडनीतील उपांत्यपूर्व सामन्यात श्रीलंकेने विजयासाठी दिलेल्या 134 धावात लक्ष्य दक्षिण आफ्रिकेने 18 शतकातच गाठलं. विश्वचषकाच्या इतिहासात आफ्रिकेने चौथ्यांदा उपांत्य फेरी काढली.
एबी डिव्हिलियर्सच्या दक्षिण आफ्रिकेने श्रीलंकेवर 9 विकेट्स राखून मात केली आणि विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत धडक मारली. सिडनीतील उपांत्यपूर्व सामन्यात श्रीलंकेने विजयासाठी दिलेलं 134 धावांचं लक्ष्य दक्षिण आफ्रिकेने 18 शतकातच गाठलं.
विश्वचषकाच्या इतिहासात दक्षिण आफ्रिकेने चौथ्यांदा उपांत्य फेरी गाठली असून आता त्याचा सामना न्यूझीलंड आणि वेस्ट इंडिजमधल्या उपांत्यपूर्व लढतीच्या विजेत्या संघाशी होईल. न्यूझीलंड आणि विंडीजमधील ही लढाई 21 मार्चला वेलिंग्टनमध्ये खेळवली जाणार आहे. त्याआधी दक्षिण आफ्रिकेच्या जेपी ड्युमिनी आणि इम्रान ताहिरच्या फिरकी माऱ्यासमोर गतवेळच्या उपांत्य विजेत्या श्रीलंकेची सर्व बाद 133 अशी धुळधाण उडाली. ड्युमिनीने हॅट्रिक साजरी केली. त्याने 33व्या षटकात अखेरच्या चेंडूवर मॅथ्यूजला बाद केलं. मग 35व्या षटकात पहिल्या दोन चेंडूवर कुलसेखरा आणि कौशलची विकेट काढली. इम्रान ताहिरनेही 26 धावाच देत 4 विकेट्स काढल्या, तर स्टेन, मॉर्कल आणि एबटने प्रत्येकी एक विकेट काढली आणि दक्षिण आफ्रिकेच्या विजयाला हातभार लावला.
ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आज नाना नानी पार्कमधील ज्येष्ठ नागरिक भवन येथे ग्राहक दिन कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष DK Patil हे होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी भागवत देशमुख, तहसीलदार महादेव किरवले, श्रीमती सुषमा माडेकर आदी ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ महिला उपस्थित होत्या.
ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आज ग्राहक दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या संघटनेचे अध्यक्ष अशोक तेरकर हे होते. आज हा कार्यक्रम सकाळी 11:30 वाजता नाना नानी पार्क मधील ज्येष्ठ नागरिक भवन येथे ग्राहक दिन कार्यक्रम घेण्यात आला.
आता इथे दीपप्रज्वलन केलं. बायोकॉटन बायोटेक्नॉलॉजीचा कापूस लवकर पेटत नाही. कापसामध्ये दोष आहे का तेलामध्ये दोष आहे, भेसळ आहे का पेटवणारे? का माझा हातच थरथर कापत असल्यामुळे त्याला वेळ लागला असेल.
हा जो दिवस आहे हा जागतिक दिन असल्यामुळे जागतिक लेवलवर कसा साजरा होईल याच्या.
आमचं कार्यालय लग्नासाठी घेतल्यानंतर बारशाच्या कार्यक्रमासाठी आमचं कार्यालय फुकट देण्यात येईल. तोपर्यंत 13 महिने मागे लागले. म्हणजे कशा प्रकारची धारणा चाललेली आहे. लग्नाचा खर्च पूर्वी 1 लाखाचा होता, तर लग्नाच्या जागेचा खर्च 2-2 लाख रुपये रोज खर्च आहे.
या कार्यक्रमात जिल्हा पुरवठा अधिकारी भगवान देशमुख, तहसीलदार महादेव किरवले, ग्राहक पंचायत अध्यक्ष doctor Vijay Lad, doctor Joshi, advocate RS Kamtalwar, Shrimati Sushma Madekar, advocate Dhondiba Pawar, doctor Bhoskar आदींची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे विभागीय अध्यक्ष DK Patil हे होते. या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्या मनोगतात सांगण्यात आलं की ग्राहकांनी कसे सतर्क राहायचे. या कार्यक्रमाला बरेचसे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिलांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
वर्ल्ड कपमधून श्रीलंका बाहेर, आफ्रिका उपांत्य फेरीत. विद्यापीठाचा अंदागोंद कारभार, पदवी परीक्षेचा निकाल अंदाजे पंचे.
पाणी पुरवठ्याच्या मुद्द्यावर जिल्हाधिकारी आक्रमक. ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आज ग्राहक दिन साजरा.
तसेच नमस्कार लाईव्हचे व्हिडीओ बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.